नमस्कार, मी कुमारी गिरिजा निलेश टवलारे. मी वर्ग सहा अ मध्ये श्री साईबाबा विद्यालय, साईनगर, अमरावती येथे शिकते. मी आज तुम्हाला संत ज्ञानेश्वरांच्या लहान बहिणीची म्हणजेच संत मुक्ताबाईंची गोष्ट सांगणार आहे. वेळ दुपारची. माऊली भिक्षेसाठी ग्रामात गेले. झोळीत थोडे पीठ होते, पण चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून माऊली एका घरासमोर जाऊन म्हणाले, ओम भवती भिक्षाम देही, ओम भवती भिक्षाम देही. एक कर्मठ माणूस बाहेर आला आणि त्याने धाडकन दार बंद केले. माऊली पुढे निघाले. तेवढ्यात त्याने दार उघडले आणि म्हणाला, ए पोरा थांब, संन्यासाचं पोर ना तू, भिक्षा पाहिजे का तुला? थांब, हे घे पीठ. आणि पीठ म्हणून झोळीत मातीच टाकली. माऊली मान खाली घालून पुढे निघाले. तेवढ्यात त्याने अजून एकदा आवाज दिला आणि म्हणाला, ए पोरा थांब, या भाकऱ्या तर घेऊन जा. आणि भाकऱ्या म्हणून झोळीत शेणाच्या गौऱ्याच टाकल्या. माऊली घराकडे निघाले. इकडे संध्याकाळ झाली. मुक्ताईनं तिच्या विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ही मूर्ती तेवढी तिच्या आईबाबांची आठवण. तिने रामरक्षा म्हणायला घेतली. तेवढ्यात ज्ञानदादा आल्याची चाहूल तिला लागली. तिने पटकन आपली रामरक्षा उरकली आणि पानं घेतले. निवृत्तीनाथ आणि सोपानदेव येऊन बसले. तिने विचारले, हे काय, माझा ज्ञानदादा नाही आला? तुम्ही दोघेच आलात, तो कुठे? निवृत्तीनाथांनी उत्तर दिले, भूक नाही म्हणतो तो, ध्यान लावून बसलाय. काय, अशी कशी भूक नाही? त्याने सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही. थांब, मीच बोलवून आणते त्याला. हे काय, माझ्या ज्ञानदादाची जोळी तर इथेच आहे. अगं बाई, याच्यामध्ये शेणाच्या गौऱ्या आणि माती कोणी टाकली? म्हणून माझा ज्ञानदादा रुसून बसला असेल. ज्ञानदादा ऐकलंस? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अरे, कोणी कितीही वाईट वागलं तरी त्याला क्षमा करावी असं तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रुसून बसलाय. अरे, शेत उगवतं तिथे तण निघायचेच, फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, केवडा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे काय ज्ञानदादा, सारं जग जरी आगेसारखं दाहक झालं तरी तुम्हा संत मंडळींनी पाण्यासारखं शीतल असायला हवं. अरे, एखाद्या देव एखाद्या दिवशी दाताने जीभ चावली तर कोणी बत्तीशी तोडतं का? आणि तुम्हा संत मंडळींवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही तर साऱ्या जगाला तारायचं, हे देखील मी तुला सांगायला हवं का रे ज्ञानदादा?
ज्ञानदादा, दमले रे मी, पाय दुखलेत माझे. तुला तुझ्या बहिणीची दयाही येत नाही का? विसर रे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर नितांत प्रेम करणाऱ्या या दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड. अंधारात चाचपडणाऱ्या या समाजासाठी दार उघड. ज्ञानाचा दिवा लावण्यासाठी दार उघड. तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ज्ञानदादा दार उघड, दादा दार उघड. विश्वकल्याणासाठी घालीत असलेली साद ऐकून माऊली खडबडून जागे झाले. त्यांनी धावत येऊन दार उघडले. दारात उभ्या असलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू मला माझ्या कर्तव्याची जाणीव करून दिली आहेस. खरंच संत मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वर माऊलींना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली होती. अशा थोर माऊलींना आपण सर्वांसाठी एक वर मागूया. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. धन्यवाद.